शालेय विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना योग्य करिअर गायडन्स मिळावा तथा योग्य दिशा मिळावी या हेतूने शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक संजू आदरवाडे हे सतत प्रयत्नशील असतात. तसेच त्यांनी आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या अभ्यासिका केंद्रातून अनेक विद्यार्थी हे घडवले देखील आहेत. त्याच अनुषंगाने त्यांनी ऐरोली सेक्टर दोन मधील ज्ञानदीप शाळेच्या विद्यालयात मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी I A S अधिकारी डॉक्टर स्नेहल वाघमारे यांचे विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते, ज्या शिबिरात हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरास प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानदीप विद्यालयाचे अध्यक्ष सुरेशभाऊ सपकाळ, मुख्याध्यापक सावंत सर, सचिव नांदुगडे सर, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका व रुळे मॅडम यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित संजू वाडे यांच्या माध्यमातून प्रमुख मान्यवरांच्या हस्ते माध्यमिक शालेय परीक्षेत उत्तम गुण संपादित करणाऱ्या विद्यार्थ्यांचा बॅग, पेन व पुस्तक आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तर यावेळी I A S अधिकारी डॉक्टर स्नेहल वाघमारे यांनी विद्यार्थ्यांना कितीही कठीण प्रसंग आले तरी खचून न जाता जिद्दीने अभ्यास करण्यासाठी तसेच आपल्या जीवनात काय बनायचे आहे यावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितले. तर
जसं तुम्ही म्हणालात की मी सुद्धा एका मिडल क्लास फॅमिलीमधून इथपर्यंत आलेलो आहे. अं, सध्या मी I and S officer आहे, Indian Audit and Account Service, U P S C through. आणि <clears throat> आज विद्यार्थ्यांशी संवाद साधल्यानंतर विद्यार्थ्यांना मी हेच सांगितलं की हे जे वय आहे त्यांचं, एट्थ, नाईन्थ, टेन्थ, त्यानंतर ट्वेल्थ असेल त्यांची, हे जे वय आहे हे स्ट्रॉंग बेस बनवण्यासाठीचं वय आहे. आणि स्ट्रॉंग बेस बनवण्या बनवल्यानंतर कुठलीही एक्झाम असेल किंवा कुठलंही करिअर त्यांना करायचं असेल, ते ह्या बेसच्या बेसिसवरती ते करू शकतात. जसं बिल्डिंग किती उंच बांधायची आहे, ते त्याचं फाउंडेशन किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावरती डिपेंडंट राहतं. Eight, nine, tenth is like a foundation to build a very high building. आणि त्याचबरोबर मी त्यांना काही माझं लाईफचं स्वतःचा एक्सपिरियन्स सांगितलं की how I failed but still I rose, कसं मी वर जात गेलो फेल्युअर भेटत असून सुद्धा.
आणि अ, काही क्वालिटीज सांगितल्या मी त्यांना, जसं हार्डवर्क करावं लागेल, स्मार्ट वर्क करावं लागेल, त्याचसोबत सातत्य असलं पाहिजे, कन्सिस्टन्सी, धीर असलं पाहिजे, म्हणजे पेशन्स असलं पाहिजे आणि एक जिद्द असली पाहिजे.
समाजसेवक संजू वाडे यांनी विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळात सोळा मजली इमारत ही नवी मुंबईतील पहिली मोठी अभ्यासिका असणार असं सांगितले.
सांगायला आनंद वाटेल की मी स्वतः नवी मुंबई महापालिकेमध्ये विभाग अधिकारी होतो. अधिकार पदाचा व्ही आर एस घेतला आणि राजकारणामध्ये जनतेच्या हितासाठी मी आलेलो आहे. आणि ते करत असताना मी हे बघितलं जनतेचं हित कसं आहे. आजचे विद्यार्थी इतके व्यसनाधीनतेकडे वळालेले आहेत आणि ते मी बघतोय आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या मनामध्ये परिवर्तन व्हावं, निर्माण व्हावं म्हणून मी गेल्या सात आठ वर्षापासून स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन मोफत मी करत असतो. आणि त्या माध्यमातून उद्याची पिढी जर घडेल तर फक्त या मार्गदर्शनाखाली घडू शकतं. अनेक विद्यार्थी आहेत, शेकडो विद्यार्थी आहेत की ते मार्गदर्शन ऐकल्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड निर्माण तयार करून घेतात. त्या पद्धतीने डॉक्टर स्नेहल जे आहेत की आता नुकतेच ते I A S झाले आहेत, तर त्यांनी सुद्धा सहावी सातवीत असताना विचार केला होता की मी डॉक्टर होईल. ते डॉक्टर निश्चितपणाने झाले, पण त्याच्यानंतर त्यांचं मतपरिवर्तन झालं की आपण डॉक्टर होऊन फक्त रोज रोगी लोकांनाच बघू शकतो, परंतु जर आपण अधिकारी झालो तर अनेक डॉक्टरांना आपण मदत करू शकतो, अनेक लोकांना आपण मदत करू शकतो. आणि म्हणून त्यांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अभ्यास केला. तर असं मी विचार केला की स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक गावांमध्ये मी व्हिजिट दिल्या राज्यामध्ये, त्याच्यामध्ये मी बघितलं की आज मुंबई शहर हे, नवी मुंबई शहर हे एकविसाव्या शतकातलं सगळ्यात स्मार्ट शहर आहे. अभ्यासिका या ठिकाणी निश्चितपणाने आहेत, पण त्यामध्ये इयत्ता पाचवीपासून अभ्यास करणारे मुलं तर ग्रॅज्युएशनपर्यंत मुलं, म्हणजे हा जो कन्सेप्ट मी तयार केला, खेळणं आणि अभ्यास या दोघांचं कोलॅबरेशन ह्या अभ्यासिकेमध्ये आहे. तर ती सोळा मजली इमारत त्या ठिकाणी राहील, ज्ञान केंद्र म्हणून राहील आणि त्याच्यामध्ये खेळणं आणि अभ्यासक्रम आहे. म्हणजे महाराष्ट्रातले नव्हे तर देशभरातल्या काही विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी अभ्यास करायला येतील असं माझं मला पूर्ण खात्री आहे. आणि पंच्याहत्तर हजार मुलं ॲडमिशन घेऊन साधारणतः तीस ते पस्तीस हजार मुलं एका वेळेस अभ्यास त्या ठिकाणी त्या ठिकाणी करतील. मी मा-, माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा हे प्रपोजल सांगितलं तेव्हा त्यांनी एका मिनिटात क्षणाचाही विलंब न घेता रात्री पावणे तीन वाजता मला वर्षा बंगल्यावर त्यांनी सही करून दिलं. त्यानंतर सन्माननीय आयुक्त महोदयांनी मला पत्र दिलं की आम्ही या गोष्टी करायला तयार आहोत आणि त्या ठिकाणी लगेच सिडकोमध्ये ते गेलं आणि सिडकोमध्ये आता नुकतंच परवाच आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, त्यांनी पत्र दिलं आणि सन्माननीय एम डी साहेबांना आज मी भेटायला जाणार आहे आदरणीय खासदार महोदयांबरोबर, तर ते हे प्रपोजल लवकरच होईल. आणि जर हे झालं तर देशातली पहिली अशी नवी मुंबई राहील की हे अभ्यासिका एवढी मोठी स्ट्रॉंग उद्याचं भविष्य घडवण्यासाठी ठरेल आणि त्याला फक्त नाम मात्र निमित्त माझं राहील, परंतु सगळं श्रेय माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय खासदार साहेब आणि आदरणीय चौगुले साहेबांना राहील असं मी सांगेन.
त्याचप्रमाणे संचालक सुरेशभाऊ सपकाळ यांनी शाळेतील विद्यार्थ्यांनी हे चांगले घडले पाहिजे, जेणेकरून ते स्वतःचे आणि आपल्या शहराचे नाव मोठे करतील.
मला एवढं सांगावं असं वाटतं की आज माझ्या विद्यार्थ्यांना शाळेत आज माझ्या विद्यार्थ्यांना एक दहावीचं त्यांचं स्तर आहे. दहावीच्या स्तरामध्ये काय पाहिजे, मी दहावीच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे आणि मी अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या ह्याच्यावर मी जास्त भर दिला पाहिजे, अभ्यास केल्यानं किंवा शिकल्यानं काय होतं आणि जर आपलं स्वप्न असेल, विजन असेल तर आपण कुठंच कमी पडत नाही. त्यासाठी एक उदाहरणार्थ म्हणून एक मी डॉक्टर वाघमारेंना सांगितलं की तुम्ही कसं घडला, की माझ्या मुलांना हे वाटलं पाहिजे की समोर आज देणारी माहिती देणारी व्यक्ती, मार्गदर्शन करणारी व्यक्ती कसे होते, कुठे होते, आयोलीमध्येच होते, एक मराठी शाळेमध्येच होते, तिथं शिकलेले आहे. हे शिकत असताना त्यांनी जे विजन ठेवलं आणि आता इथपर्यंत पोहोचलं, त्यांनी जे काय डिग्र्या घेतल्या, डॉक्टर डॉक्टरनं साईट पूर्ण बदलली, की बाबा डॉक्टरमध्ये बाबा मी एवढंच करू शकतो, जीव वाचवू शकतो, पण मी ह्या साईडला गेलो ते डॉक्टरांचं हे योग्य आहे का नाही ते मी ठरवू शकतो. हे त्यांचं जे विजन होतं ते बरोबर एकदम बरोबरच होतं. आणि एक माझ्या मुलांना मोटिवेशन मिळालं. काय मिळालं तर की माझ्यासमोर उभे राहिलेले एक विद्यार्थी देशातनं तिथूनच गेले, ती माझ्या नगरीतनच गेले, नवी मुंबई महानगरपालिकेतून गेले, ती म्हणजे माझा शेजारी, माझ्या घरातला, असं त्या मुलांना वाटलं. नक्कीच मुलं त्यातून काहीतरी बोध घेतली, पुढे होते.